नमस्कार शेतकरी बांधवांनो, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी आज सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. आज केंद्रीय कॅबिनेटमध्ये सात मोठे महत्त्वपूर्ण निर्णय झालेले आहेत. या ठिकाणी केंद्र सरकारने चौदा हजार कोटी रुपयाला मंजुरी देण्यात आलेली आहे. नेमकं शेतकऱ्यांना याचा फायदा कसा होणार आहे आणि ज्या सात योजना ज्या मंजूर करण्यात आलेल्या आहे त्या योजनाची माहिती सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहूया. तर केंद्र सरकारने शेतकऱ्यांना मोठी भेट दिली आहे. केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी सात मोठ्या घोषणा केल्या आहेत. या सात मोठ्या निर्णयावर सरकार तेरा हजार नऊशे सहासष्ट कोटी रुपये खर्च करणार आहे. तर डिजिटल कृषी मिशनला केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. यासाठी केंद्र सरकारकडून अठ्ठावीसशे सतरा कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. शेतकऱ्याचं उत्पन्न आणि राहणीमान उंचवण्यासाठी केंद्र सरकारने काही योजनांची आज घोषणा करण्यात आलेली आहे. त्या काय घोषणा आहेत ते पुढील प्रमाणे आपण पाहूया. तर शेतकऱ्यांसाठी केंद्राने घेतलेले सात निर्णय. पहिला निर्णय पाहूया. डिजिटल कृषी मिशनसाठी अठ्ठावीसशे सतरा कोटी रुपये, पीक विज्ञानसाठी तीन हजार नऊशे एकोणऐंशी कोटी रुपये, कृषी शिक्षण आणि व्यवस्थाच्या बळकटीसाठी बावीसशे एक्क्याण्णव कोटी रुपये, शाश्वत पशुधन आरोग्य आणि उत्पादनासाठी सतराशे दोन कोटी रुपये, फलोत्पादनाचा शाश्वत विकास करण्यासाठी आठशे साठ कोटी रुपये, कृषी विज्ञान केंद्राचे बळकटीकरण करण्यासाठी बाराशे दोन कोटी रुपये आणि नैसर्गिक संसाधन व्यवस्थापन करण्यासाठी अकराशे पंधरा कोटी रुपये या ठिकाणी केंद्र सरकारने आज मंजूर करण्यात आलेले आहे. तब्बल चौदा हजार कोटी रुपये या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi.